बघ एक दुसरा दाखवा. हे बघा मित्रांनो, मस्त भरलेले आहे चालू. बघा, हे बघा, हे बघा, त्या मास्टरची साईज बघा. मास्टू बघा कसला आहे तो, एवढा साईजचा मास्टू बस झाला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन आणि एका विशेष व्हिडिओ सोबत. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण एका अशा स्पॉटला आलो आहोत तिथे मजबूत आपल्याला कालवे भेटतात. आणि आता संडेचा दिवस असल्यामुळे आपण घरी बसून तर राहू शकत नाही, त्यामुळे एक स्पॉट शोधून मस्तपैकी त्या ठिकाणी कालवं काढायला आला होता आज. तर आपल्यासोबत आज आप्पा का परवा आले ते चिंताने पकडायला आणि सौरव आले, असं टोटल तिघ जण आले आहो कालवा काढायला. तर इकडं ना मजबूत साईजचे असे मोठे मोठे कालवं भेटतात, तुम्हाला फोडून दाखवतो तिथं आतमध्ये किती मोठा मोठा मास्टो आहे ते. काम चालू केलं नाही आप्पाकडे तिकडं, हे बघा सुरुवात केला नाही, दोघांना पण काढतात आहे. किती काढलं तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ नक्की मित्रांनो व्हिडिओ लाईक करा आणि सपोर्ट करा. बघा हे बघा विषय बघा, कालवं काढलेली बघ कसली ती मोठी मोठी साईज बघ कसली असली लेनच्या मध्ये मजबूत मोठी मोठी कालवं आहे. हा पूर्ण कालवाचा पूर्ण हेच आहे. तर आप्पाकाने सुरुवात केला नाही मजबूत असा. परवा आपा का परवा ते चिन्हाने नेला कसले केला मजबूत झाले, एक नंबर, तेच भारी होते खरोखर.
मस्त भारी, एक नंबर. हा,
हे बघा, हे एक ह्या याला फोडला नाही, ही बघा कसली मास्टर आहे ती.
एक नंबर, एक नंबर झाली.
तुम्हाला एक मास्टर दाखवतो थांबा. हा बघा साईजचा कसला आहे तो, खतरनाक मास्टर भेटलाय, एक नंबर. अजून हे एवढंच झालंय दहा पंधरा मिनिटामध्ये, अजून काढायचे येतात. एकाच याला पोखरला नाही, एकाच एकच दगड. हे बघा मस्त दाखवा मास्टर.
आबा
<laughs> खरं काय भेटताय काय? कपशा काढलाय, कपशात आहेत काय मोठा मास्टर आहे काय? बास झाला हे एकदम. सौरव प्रेशर आहे <laughs> तो जास्त याच्यामध्ये नसतो. हौशिकाला म्हटलेला आहे पण आला का दाखव पिलपिल काय, एक नंबर तसेच पाहिजे. सांबारा चांगला पाहिजे, सांबारा भाकरीसोबत. बघा हे सर्व पोचून घे. असे असे खतरनाक स्पॉटला आपण अजून भरपूर भरपूर वेगवेगळ्या स्पॉटला एक नंबर व्हिजिट करणार आहोत. तर मित्रांनो, अशा नवनवीन स्पॉटला तुम्हाला पण यायचं असेल ना तर मला प्लीज इंस्टाग्रामला एक मेसेज करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन डायरेक्ट मेसेज करत डायरेक्ट फॉलो करायची गरज नाही, डायरेक्ट मेसेज करा. तुम्हाला प्रॉपर इथं यायचं स्पॉटला कसा यायचं हे तुम्हाला त्याच्यावरती मी सांगेन. प्लीज इंस्टाग्रामला मला मेसेज करा. हे बघा चालूच आहे इकडे काम. जागा थोडी चेंज केलेली मित्रांनो, जरा तिकडे कमी साईजचे भेटत होते, आता दुसऱ्या साईजवर दुसऱ्या ठिकाणी आलो ना चांगल्या साईजचा बघा कसला काढला.
हो बघितला, बारका होता. सोडा सोडा आपा का बारका आहे. अरे लय बारका आहे. मोठा काढला. आला का आला हातावर घे, हातावर घे. एक नंबर एक नंबर कडक. खपऱ्या काढून किती दिला नाही जागेवर. याच्यावर मास्टा कसले मजबूत असणार आहे. साईज बघा, हे बघा मास्टरची साईज बघा, कामच होऊन जाईल जागेवर. एका खपरीचा पूर्ण दगड साफसुथरा करून टाकला नाही, कुठली दगड घेतला नाही. चिपकून आहे ते याच्यात काढून सौरकडे देतात आहे. सौरभ मास्टा काढत आहे. जवळ किती झाली ते येतोच नाही. मस्तच काम झाला. हा दाखवा कडक. बघा मित्रांनो, साईज बघ कसले आहे. सौरभ काढतोय वेगळा असं. बघ कसले साईजचे, मोठे मोठे साईजचे काढतात आहे. मजबूत मित्रांनो, काम भरपूर पकडलेले मुळे आणि सॉरी चांगला रिपोर्ट भेटला आपल्याला कालवांचा. हे बघा, हे खाली काढून त्या खपरीतनं काढून देतात आहेत. आणि हे हे बघा खपरी जसे काढून सौरव इथे इथे मास्टा काढतो. दाखव सौरव, दाखव सांग. हे बघा एवढी सल्फर टाकलं नाही आताच्या ह्याच्यामध्ये. इथे काढून देतात. हे फक्त ह्याच्यापासून वेगळा करून ह्याच्यामुळे टाकतो. हे बघा अजून चांगला मास्टर दिला. तेवढे इकडे फोडतोय. आलेलं काम चांगलं झालेलं आहे, मजबूत असं. हम्म मस्त नंबर काम चालू आहे बघा. खपरी खपरीनं काढतात. आता बघा चांगला हे याला याच्यातनं चांगला मास्टर दाखवता मला फोडून लगेच जागेवर. सौर्याला फोड रे, कसला मास्टर असेल बघा याच्यात. भरली म्हणजे एकदम निवडलेली नाही आहेत, चांगली भरलेली आहेत. दाखव मास्टर, एक नंबर आला काय बाहेर डायरेक्ट कशा आला.
वडून का हातात काढ. मस्त. हा बघ एक नंबर. जागेवर एवढं साठलं आहेत. आता थोडा वेळ थोडीशी काढता आणि कल्टी मारता, कारण टाइम पण झालाय. सूर्य आता मावळत चाललाय आणि आपल्याला ट्रेन पकडून लगेच घ- घरी पण जायचंय भांडुपला. त्या हिशोबाने आता पटापट आवरता वाव आणि कल्टी मारता. बघा काय आहे, थांबायचं नावच नाही घेत, नुसती मास्टा काढतात. पडला. चला बघ एक दुसरा दाखवा. हे बघा मित्रांनो, मस्त भरलेले आहे चालू. बारकी बारकी नाही काढलाच ना. बघ, एक नंबर. हे काढून देतात वरचा भाग सर्व कालवा चांगली काढतोय सर्व. बसून बसून काम चालू मस्त मजबूत चालू आहे. दुसरी खपरी घेतला. हा बघ मस्त रे साईज वाला एक नंबर. हा बघ मित्रांनो कसली साईज आहे, मस्त साईजचा. हा बघ चौकस सांडला ना वाटतं. हम्म बघा
कोणाला टेक्निक येत असेल तर सांगा.
ही मेन टेक्निक आहे. कच्चे कसे काढतात आहेत ते. आला काय डायरेक्ट कालूच काढलं वाटतं. तर मित्रांनो कालवाचा एक नंबर असा रिपोर्ट भेटलाय. तर भरपूर भरपूरसे झालेत, भेटलेत आणि म्हणजे वाडगावर वरून भेटलेत चांगले. आणि आता जरा वाजलेत आहेत आणि सूर्य पण मावळत चाललाय आणि टाइम पण होत झालाय, पावणे सात झालेत. तर मित्रांनो दाखवतो म्हणून मग किती भेटलेत ते कालवं. हे बघा एवढी भेटलेत मस्त चांगल्या साईजचे, अर्धा डबा तरी झाला असेल हा. आणि साईज पण कालवाची एक नंबर आहे. तर विषय असा आहे, टायमिंग पण खूप झाला आहे. तर व्हिडिओ आता बनवायची बंद करतो आणि इथंच व्हिडिओला एंड करतो मित्रांनो. जर व्हिडिओ आवडले असेल नक्की मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन कंटेंटसोबत आणि एका नवीन स्पॉटसोबत लवकरच. तर चला आता बाय.